लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांचा दारुण पराभव झाला. लोकसभा निवडणूक पंकजा मुंडेंच्या पूर्ण करिअरला टर्निंग पॉइंट ठरणारी निवडणूक होती. विधानसभेला पंकजा मुंडेंना संधी नाहीच आहे, तिथे धनंजय मुंडे असणारे हे पक्क पंकजा मुंडेंना माहिती होतं. अगोदरच्या खासदार सुद्धा त्यांच्याच बहीण होत्या. त्यामुळे प्रीतम मुंडेंच्या जागी पंकजा मुंडे येणं आणि पंकजा मुंडेंचा पराभव होणं आणि पंकजा मुंडेंचा डाऊट भाजपाच्याच कार्यकर्ते, नेते आणि आमदारांवर असणं या गोष्टीमध्ये कुठे ना कुठे तथ्य होतच की. म्हणजे बघा, राजाभाऊ मुंडे आणि बाबरी मुंडे यांनी बाहेर पडणं, जे कधी काळचे गोपीनाथ मुंडेंचे कट्टर आणि आजचे पंकजा मुंडेंचे सुद्धा कट्टर, गेल्या तीस पस्तीस वर्षांपासून ज्यांच्या विरोधामध्ये त्यांचा संघर्ष सुरू होता त्या प्रकाश सोळंके यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी अजित पवार गटामध्ये प्रवेश केला. हे सुद्धा आत्ता जुळलेत की लोकसभेपासूनच जुळले होते? पंकजा मुंडे वारंवार सांगण्याचा प्रयत्न करत होते की सुरेश धस यांनी आपलं काम केलेले नाहीये, प्रकाश सोळंके यांनी आपलं काम केलेलं नाहीये. पण जे भाजपामध्ये होते म्हणजे राजाभाऊ हे सुद्धा जे कधी काळचे पंकजा मुंडेंचे कट्टर होते त्यांनी सुद्धा पंकजा मुंडेंचं काम केलेलं नाहीये, यावर शिक्कामोर्तब होत आहे. पंकजा मुंडेंसोबत असं काय बिनसलं असाही प्रश्न होताच. त्यावर ते बोलले की आमचा राजकीय वाद. या सगळ्या गोष्टी सांगतात की पंकजा मुंडेंचा डाऊट जो होता तो खरा होता. सोबत राहणाऱ्यांनीच पंकजा मुंडेंचा घात केला. राजाभाऊ बाबरी मुंडे फुटले, पण याचा फरक कुणाला पडलाय? बीडमध्ये आमदार प्रकाश सोळंके यांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राजाभाऊ मुंडे आणि बाबरी मुंडे या पिता पुत्रांनी मंत्री पंकजा मुंडेंसह भाजपाला जोरदार धक्का दिला. माजलगाव विधानसभा मतदारसंघात मोठं प्रस्थ असलेल्या मुंडे पिता पुत्रांनी राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. परंतु याहूनही मोठी बातमी म्हणजे हा पक्षप्रवेश माजी मंत्री धनंजय मुंडेंच्या नेतृत्वात नव्हे तर चक्क आमदार व कट्टर विरोधक प्रकाश सोळंकी यांच्या नेतृत्वात पार पडला. माजलगावसह संपूर्ण बीड जिल्ह्यात या पक्षप्रवेशाची चर्चा आहे. तसं पाहिलं तर राजाभाऊ हे गेल्या पस्तीस वर्षांपासून सुरुवातीला गोपीनाथ मुंडे आणि नंतर पंकजा मुंडे यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जात होते. परंतु पस्तीस वर्षांचा हा घरोबा तोडून राजाभाऊ आणि बाबरी यांनी प्रकाश सोळंकी आणि अजित पवारांचं नेतृत्व स्वीकारल्याने सर्वांच्याच भुवया उंचवल्या. खास करून ऐन स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना बीडमध्ये झालेली ही राजकीय घडामोड लक्षवेधी ठरते. राजाभाऊ आणि बाबरी मुंडे नेमके कोण, त्यांची माजलगाव आणि एकंदर बीडमध्ये किती ताकद आहे हे सुद्धा समजून घ्या. राजाभाऊ मुंडे आणि त्यांच्या कुटुंबांचे माजलगाव, धारूर, तेलगाव आणि वडवणी या भागांमध्ये मोठे प्रस्थ आहे. गेल्या पस्तीस वर्षांपासून ते मुंडे कुटुंबाचे एकनिष्ठ म्हणून काम करतात, परंतु कालांतराने जिल्ह्यातील राजकारणात त्यांना भाजपकडून वारंवार डावलण्यात येत असल्याचा आरोप त्यांच्याकडून होत होता.
त्यामुळेच त्यांनी स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांसाठी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचा पर्याय निवडल्याचं बोललं जातंय. ऐन स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर हा पक्षप्रवेश होत असल्यानं पंकजा मुंडे यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. या पक्षप्रवेशामुळे भाजपला बीड जिल्ह्यात विशेषतः माजलगाव, धारूर, तेलगाव आणि वडवणी या तालुक्यांमध्ये फटका बसू शकतो. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाची ताकद वाढणार आहे. आगामी निवडणुकांमध्ये याचे परिणाम दिसून येतील अशी शक्यता सुद्धा. आता कोण आहेत राजाभाऊ मुंडे त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात. राजाभाऊ मुंडे दिवंगत गोपीनाथ मुंडे यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. त्यांनी राज्य शिखर बँकेचे संचालक म्हणून कामकाज पाहिलंय. बीड जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष देखील ते राहिले. मंगल राजाभाऊ मुंडे या दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीसच्या कालावधीत वडवणी नगर परिषदेच्या नगराध्यक्ष राहिल्या. राजाभाऊ यांचे पुत्र बाबरी मुंडे जिल्हा बँकेचे संचालक होते. धारूर बाजार समितीचे सभापतीपद आणि वडवणी नगर परिषदेचे गटनेते पदही मुंडे कुटुंबाकडेच आहे. राजाभाऊ मुंडे यांची मुलगी अनिता मुंडे चिखल बीड गटाची जिल्हा परिषद सदस्य आहे. थोडक्यात काय तर संपूर्ण मुंडे कुटुंब स्थानिक राजकारणाच्या दृष्टीने अत्यंत स्ट्रॉंग समजलं जातंय. त्यामुळे स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर त्यांचा हा पक्षप्रवेश महत्त्वपूर्ण मानला जातोय. दरम्यान बीडचा ग्रामीण भागासह काही ठिकाणी राजाभाऊ मुंडे यांचा तळागाळातील प्रभाव हा मोठा. त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील पक्षप्रवेशामुळे एक मोठा गट त्यांच्यासोबत पक्षांतर करू शकतो, ज्यामुळे आगामी स्वराज संस्थांच्या निवडणुकांमध्ये समीकरणं बदलण्याची दाट शक्यता. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेससाठी बीडमधील ही एक मोठी राजकीय खेळी मानली जाते. एकंदरीत स्थानिक पातळीवरील हा हाय प्रोफाईल पक्ष बदल बीडमध्ये अजित पवार गटाला अधिक सक्षम करण्यास उपयुक्त ठरणार आहे. बीडमध्ये पंकजा मुंडे यांच्यासाठी आधीच आव्हानात्मक असलेल्या राजकीय वातावरणात एका जुन्या आणि निष्ठावान सहकाऱ्यानं अचानक साथ सोडणं हे एक मोठं आव्हान आहे. राजाभाऊ मुंडे यांनी पाठ फिरवल्यामुळे पंकजा मुंडे यांच्यासाठी स्थानिक पातळीवर मोठी पोकळी सुद्धा निर्माण झाली आहे. विशेषतः स्थानिक निवडणुकांच्या तोंडावर ही पोकळी भरून काढणं त्यांच्यासाठी अधिक आव्हानात्मक असणार आहे. गेल्या काही दिवसांपासून म्हणजे पाच वर्षांपासूनचा जर पंकजा मुंडे यांचा संघर्ष बघितला तर अगोदर त्यांना आमदारकी मिळाली नाही, आमदारकीनंतर त्यांना खासदारकीही मिळाली नाही, आता पंकजा मुंडेंना कुठे मंत्रिपद मिळालं. मात्र मागच्या पाच वर्ष पंकजा मुंडेंची तशी फरफटच झाली. पंकजा मुंडे लोकसभेला सुद्धा वारंवार सांगत होत्या, बजरंग बाप्पा सोनवणे हे निवडून येण्यामागे मराठा फॅक्टर किती आहे हे सोडून द्या, पण आपलेच आतले गद्दार आहेत हे सुद्धा लक्षात घ्या. आणि आता राजाभाऊ मुंडे जे पंकजा मुंडेंसोबत होते त्यांनी पक्ष बदल करणं याचा अर्थ असा की पंकजा मुंडे म्हणतात तेच खरंय.
पंकजा मुंडेंसोबत राहणारेच गद्दार होते. आता प्रकाश सोळंकी यांच्यासोबत मुंडेंनी जुळवून घेतलेलं असलं तरी सुद्धा त्यांनी धनुभाऊंना काय जवळ केलेलं दिसत नाहीये. प्रकाश सोळंकी आणि धनंजय मुंडे यांचा सुप्त संघर्ष एकाच पक्षात असून सुरू आहे हे सुद्धा डावलता येणार नाहीये. मग असं असताना आता धनंजय मुंडेंसाठी सुद्धा राजाभाऊ मुंडे डोकेदुखी ठरतात की पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे भाऊ बहीणच बीडच्या राजकारणामध्ये वरचढ ठरतात हे पाहण्यासारखं असणार आहे. तुम्ही या सगळ्या विषयांकडे कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.